Black box कोणत्याही विमान अपघाताचं रहस्य उलगडणारं उपकरण आणि ahmedabadमधील अपघातग्रस्त विमान AI 171चा black box आता शोधण्यात यश आलंय. त्यामुळे अपघात का घडला याचं ठोस कारण लवकरच कळेल. याशिवाय अपघातग्रस्त विमानाचा डीव्हीआर देखील मिळालाय. काल दुपारी ahmedabadमध्ये रुग्णालयाच्या इमारतीवर एअर इंडियाचं विमान कोसळलं. या दुर्घटनेमध्ये विमानातील 241 प्रवाशांसह 265 जणांनी आपला जीव गमावलाय. तर गंभीर जखमी झालेले अनेक जण मृत्यूशी झुंज देत आहेत. मृतांचा हा आकडा आणखी वाढण्याची भीती व्यक्त होते. तर black box म्हणजे नेमकं काय जाणून घेऊया. नाव black box असलं तरी हा बॉक्स ऑरेंज म्हणजेच नारंगी रंगाचा असतो. अपघातस्थळी दूरवरून दिसावा यासाठी त्याचा रंग ऑरेंज असतो. विमानाच्या मागील भागात असतो. दुर्घटनेच्या काळातही या भागाचं तुलनेने कमी नुकसान होतं. ब्लॅक बॉक्समध्ये दोन उपकरणं असतात. एक cockpit voice recorder, यातून वैमानिक क्रू यांच्यातला संवाद आपल्याला कळू शकतो. ट्रॅफिक कंट्रोलच्या सूचना, नेहमीचे रेडिओ ट्रान्समिशन, इंजिन यांचा आवाज कळतो. दुसरं डिव्हाइस असतं flight data recorder. यात विमान किती उंचीवर, किती वेगाने, कोणत्या दिशेने उडतंय याची माहिती असते. हा बॉक्स काही काळ आगीत राहिला तरी सुरक्षित राहतो. एक तासभर 1100 अंश सेल्सिअस एवढं प्रचंड तापमान तो सहन करू शकतो. कित्येक महिने पाण्यात राहिला तरी बॉक्स आणि आतली माहिती सुरक्षित राहते. 20,000 फूट खोल पाण्याचा दबाव तो सहन करू शकतो आणि आपली जागा कळावी यासाठी ते सिग्नल देत राहतो.